तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आणि तुम्हाला बघून काय वाटतंय? आम्ही ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये आहे आणि आम्ही जातोय वेळामोशेला आमच्या लातूरला. कसं आहे, आता मी जास्त शुद्ध बोलणार नाही, मी कसं तुम आपापल्या लातूरी भाषेतच बोलणार आहोत. तर आम्ही चाललो वेळामोशेला गावाकडं, येळवशीला, सॉरी येळवशीला गावाकडे चाललो. वेळामुशा म्हणणं चुकीचं आहे, आम्ही येळवशीला चाललो. आणि हिंगा हो का माझ्या पशी बघा, ह्यांनी बी निघालेत माझ्या संग. आणि तिसरी तिसरी तिचं निकनेम आम्ही मुंगी ठेवला बरं का.
हाय.
हिचं त्यामुळे तुम्ही विचार करताल मुंगी कोण आहे म्हणून, <laughs> तसं काय नाही. विचार, तिचं नाव प्रतीक्षा आहे. आमचं आमचं चालत असते म्हणा. तर तुम्हाला वेळामुशेचं काय महत्व माहिती आहे का दोघींना? माहीत असलं तर सांगा बरं थोडक्यात.
सांग रे.
काय?
जेवण करण्यासाठी.
हो का, बघितलं का, नुसतं जेवायला चालले आता पोरी. ह्यांना काही म्हणजे त्या परंपरेचं घेणं देणंच नाही, उगं जेवायला चालले आता.
आणि आमची साक्षी ब्लॉगर, तिचा पेपर आहे परवा दिवशी, पण पेपर सोडून जेवण्यासाठी निघाली गावाकडे.
हे बघा, मी निघाले नव्हते, मी निघाले नव्हते, यांनी यांनी मला जबरदस्ती, माझं तिकीट बुक नाही तरी सुद्धा यांनी जबरदस्ती मला काढले. तर बघा ही किती मोठा अन्याय आहे. काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर?
कारण आम्हाला तुमच्या तुझ्याशिवाय करमत नाही ना.
बघा, खरं सांगायचं म्हणलं तर ह्या सणाबद्दल आम्हाला काही सुद्धा माहित नाही. सगळेजण चालले तर गच गच जेवायला फक्त. आणि ह्या तर पोरींचा तर मला विषय चांगलाच माहीत असेल. एक तर म्हैस पडली आणि पडली आहे एक नंबर, असं बघा कशी झोपली आहे, पसरली आहे पार, हो का. आणि दुसरी आहे कानात गोळे घालून बसली आहे. हाय काय लागाय सेन्स नाही काय बी. माणसाला कसं आपण चाललो कशासाठी ह्याच्याबद्दल जाणून घ्यायची काही ह्यांना नाही. ह्यांना फक्त एवढंच येतं ह्यांना, तिथं जायचं, चार पाहुणे रावळे येणार, त्यांच्यामध्ये बसायचं, गच्च गच्च गिळायचं आणि निघून जायचं आणि पुन्हा जिरालं की डबल खायचं, असलंच ध्यान आहे बघा ह्यांना. अजून अजून दात काढायला नाही बघा. फायनली आमच्या घरी ऑटो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असणार, पहिल्यांदा आपण तुम्हाला कोणत्या कारणासाठी येतोय गावाकडे हे दाखवलं. आणि त्या वेळामोशीचा स्वयंपाक आत्तापासून चालू आहे. आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस चालू आहे आणि तीस बारा दोन हजार चोवीसला आपली येळवस आहे, येळवस. त्या येळवशीचा स्वयंपाक आत्तापासूनच करतात, कारण की ते मान असते की शिळा स्वयंपाक येळवशीला असते म्हणून. तर तुम्ही बघू शकतात इथं किती चांगल्या प्रकारे भाकरी चालू आहेत. हे बघा, एक नंबर भाकरी चालू आहेत, दुरडी भरली आहे भाकरीनं बघा हो का. आणि ही आमची श्रद्धा आहे, भाकरी भाजत आहे एक नंबर. श्रद्धे, किती झालेत भाकरी?
शंभर झाले.
दुरडी भरून भाकरी झाल्या का सगळ्याला आवडतं नाही. तुम्ही बी या जरा येळवशीचा आनंद घ्या, बघा जरा कशी असते, येऊन बघा जरा लातूर जिल्ह्यात. वेळामोशाला भाकरी, भज्जी आणि उंडे, शेंगदाण्याच्या पोळ्या आणि ते देवाच्या निवदासाठी न-, नैवेद्य म्हणतात तसं तर, पण आपल्या इकडचे आपण लातूरचे हवा असं तसं म्हणून आपल्या इकडे निवद म्हणतात. तर निवदाला बघा आमची श्रद्धा रोडगे करत आहे, बघू शकता कसे रोडगे चालू आहेत हे, एक नंबर रोडगे करत आहे.
साक्षात तू मार खातीस बघ.
ह्याला रोडगे म्हणतात बरं का. आमची मम्मी भाकरी करत आहे बघा. एवढ्या सगळ्या भाकरी पूर्ण जितके पण शेतामध्ये जेवायला लोक येतात तेवढ्या सगळ्या लोकांसाठी असतात. कुणाला कमी पडता कामा नाही, जास्त झाल्या उरल्या सुरल्या पुन्हा खाता येतील, पण कमी पडायला भाग नाही, असा विषय आहे. तर येळवशीचं महत्त्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हो का इथं आमच्या आजी आहेत. आजी, काय महत्त्व आहे सांगा जरा येळवशीचं.
हम्म. रानात लक्ष्मी राहते, त्याच्या पायी शिळा स्वयंपाक करावा लागतं. जेवण, नारळ फोडायचं, दूध उताय घालायचं, पाया पडून यायचं घरला. आंबील, उंडे, सपकदा भजी खाण्यासाठी बोलवायचे. ठीक आहे.
तर एवढंच महत्त्व आहे आपलं वेळामोशेचं.
हा.
आणि बाकी तर काय ज्याला ज्याला महत्त्व माहित नाही त्यांना फक्त गच्च गच्च खायला येते, झालं, त्याचा विषय मिटला, एवढाच असते.
हम्म. काय हा.
ही ही बघा आमच्या घरातली मम्मी, ही सीताजी आणि ही ही आमची मम्मीची मम्मी, ही आमची आजी.
आहे आहे.
तर एवढ्या सगळ्या जणी मिळून आम्ही स्वयंपाक करायला वेळामुशीचा.
हा.
आणि त्याच्यामध्ये आहे काय काय असते स्वयंपाकात सांग बरं.
बाजरीची भाकर, ज्वारीचा उंडा, तिळाची पोळी, मोकळी भाजी, पातळ भाजी, आंबेल, सपक वरण असे पदार्थ असतात.
एवढं सगळं करायला आमच्या घरातल्या बाया दुपारपासून कामाला लागल्या. आता ही जी दिसायले तुम्हाला ह्याला म्हणतात उंडे. ह्याचं काम चालू आहे असं चुलीवर उंडे असे उकडाले तर. आणि ही उंडे उद्या उद्याच्या निवदाचा मान असते. आणि ही आहे तर कच्चे उंडे आणि ही आहे तर शिजायलेली उंडे, अजून भजी आहे. लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या बायाची आजची रात्र फक्त आणि फक्त स्वयंपाक करण्यातच जाणार आहे. बघा हो का येळवशीचा किती राडा घालून बसल्या का. मित्रांनो, सध्या आम्ही बसलोय आमच्या पिंकू मावच्या घरी. नानी ह्या तिथं स्वयंपाक करायला आता. आणि ही आमची पिंकू, पिंकू बघा लाडू बांधले. नानी संदुका किती वर्ष झाली ती ती जी कोपऱ्यातली संदू हो का, ह्या ह्या पिंकू मावच्या नादी ती काळं भोर दिसायला की नाही, ती आहे ता संदुका. संदुका कधीची आहे तर नानी कधीची आहे ती संदुका?
ती आमच्या नानीच्या लग्नातले संदूक आहेत. जवळपास साठ वर्ष झालं असेल नानी, नाही लग्नाला साठ वर्ष कुठले तुम्हाला?
पन्नास वर्ष.
पन्नास झालं असेल का खरं?
हं, झालं.
जवळपास तब्बल पन्नास वर्षाच्या संदुका नानीने जपून ठेवल्या आता बघा. आणि त्याला ती बी अजून असं कुलूप लावून ठेवली आता खजिना असल्या आणि योगा या नानीनं. असल्या गावाकडच्या चंद्र्यान चमत्कारिक बाया असतात. तुम्हाला जर भेट घ्यायची असली तर नक्कीच एकदा गंगापूर गावात या आणि त्या संदुकीत का आहे एकदा उघडून आपण सगळे खुलासा करून टाकू नेमकंच.
थोडे हे पुढले ठेवू का
आता उद्या जायचे आपल्याला नानीच्या शेतात मस्त येळवशीचं जेवण करायला.
थोडं पुढलं ठेवू का
तर मित्रांनो पिंकू माऊ आहे आमची इथं, उद्या येळवश करू एक नंबर. स्वयंपाक झाला का गं पिंकू?
नाही व्हायचं व्हायचं. किती काय बाई,
आमच्या नानीला आणि पिंकूला एवढा हसू आलाय का नाही.
उद्या मायला नेऊन द्या तिकडं. माय
पण मला एकाच गोष्टीची खंत आहे मित्रांनो, एवढं मोठं घर बांधायली आमची पिंकू.
तिकडं जा पडदा पडत तिकडलं.
नाही नाही मला तर तब्बल दहा लाखाचं बांधकाम काढले आणि त्या बांधकामाच्या घरात नव्या घरात तसल्या पन्नास वर्षाच्या पत्राच्या संदुका ठेवणारी आहे. ही बरोबर आहे का सांगा मला? ही बरोबर नाही.
बस.
त्याच्यामुळे कमेंट मध्ये जरा सांगा नवीन संदूक घ्या म्हणून. नाही नवीन संदूक आणू आपण कवा
आणा
घर बांधल्यास म्हणून
घर बांधल्या.
बघा. आपल्या समोर नानीने बोलणं केलं आता घर बांधल्यास नवीन संदूक आणायची. घर बांधल्यास जर जुनी संदूक दिसली भंगारवाल्याला बोलवायचं बघा शंभर टक्के.
हो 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 हा बोलायचं तुझ्या पप्पाला बी तुला बोलाव.
बोलवायचं का नाही? बोलायचं. बरं पिंकू, पिंकू तुझं
कर की लाडू करून दे.
कर नाही तर बस
स्वेटर किती दिवसाचं आहे खरं सांग.
ए ए साक्षी, तसलं काय घेऊ नको बघून कर स्वेटर.
काय काय
हो का बघा, जुन्या लोकांची हीच गोष्ट मला लय आवडते की त्यांना गोष्टी जपून ठेवायला आवडतात. आपल्यासारखे माजुरी नाही तो एक महिन्यामध्ये ड्रेस फेकून द्यायचा. आ हा असला अजिबात करत नाहीत लोक. दहा दहा वर्षाचे स्वेटर पन्नास वर्षाच्या संदुकी जपू जपू ठेवतात, कुलूप लावू लावू. ही मला पटलं आमच्या नानीचं.
साक्षी कसं
पण बाहेर आमच्या मामी नुसत्या भांडे वाजवायला तर बघा.
बाहेर बांधले मी का?
जाऊ द्या, आपण उद्याची येळवस बघू काय होते काय नाही. नानी उद्या काय काय करणार आहेत, जेवायला काय काय वाढणार आहेत बघू त्या शंभर टक्के काय आहे ते.
तू दिलं बघायला.
पिंकू माऊ बाय कर,
बाय. लाडू खायला या.
लाडू खायला या म्हणा. या येळवशीचं निमंत्रण आहे. पूजा मांडायच्या आधीच आमच्या इथे एक जण खायला बसले हो का, आणि वरून काय म्हण भजीची टेस्ट बघायची आहे म्हणून. इकडं भजी शिजायले आणि इकडं खाणं चालू आहे. असा प्रकार असते. पूजेची फिजेची आम्ही वाटच बघत ना.
तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे की वेळामोशीच्या भाकरी, अ, शेंगदाण्याच्या पोळ्या, उंडे आणि भजी, अ, पातळ भजी, हे सगळं रेडी झालेलं आहे. आता फक्त आणि फक्त मोकळी भजी राहिलेली आहे, तर ती तुम्ही बघू शकतात मोकळी भजी कशी आहे. तर हे आहे मोकळ्या भजीचं सगळं सामान आणि ही आता सध्या उकडून ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी ह्या भाजीला फोडणी देऊन ही मोकळी भजी रेडी होणार आहे. अजून काय करायला सांग?
भात आणि सपक वरण, निवद देवाला लावायचे दिवे, निवद, खीर केलेली आहे.
त्याचा भात असते.
ज्वारी सोडून केलेला.
ही ह्याला निवदाचा भात म्हणते तर.
खिचडी.
खिचडी.
खिचडा खिचडा.
ह्याला खिचडा म्हणते तर. आणि गव्हाची खीर पण असते. तर ही बघा, ही अशा जसं की मी तुम्हाला दाखवले तिकडची तर येळवशीची पूर्ण तयारी झाली आहे. आता नानीची पण पूर्ण तयारी झाली आहे. नानी आता फक्त भजीची तयारी करायल्यात. फक्त ती जी भाजी जसं मी तिकडे दाखवले उकडायचं राहिले आणि उद्या सकाळी फोडणी टाकायची, एक भजी राहिले ती तेवढं राहिले. आता नानी ती पण करणार आहे. आता सकाळी सकाळी पहाटे पहाटे फोडणी देणार आहे त्या भजीला. आणि बाकी सगळं तर नानीचं पण ऑलरेडी रेडी आहे संदकासहित. <laughs> चला आता आता ही ही जे व्लॉग आहे ही फक्त येळवशीच्या तयारीचा आहे.
जाईल.
पूर्ण येळवशीचा व्लॉग, येळवशी सण ही कसा असते ही डिटेलमध्ये मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे. ही फक्त आज येळवशीची तयारी आहे. Bye bye.